मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. माई अंबाबाईसमोर हात जोडत म्हणतात की अजून किती वर्ष तू मला असं ताटकळत ठेवणार आहेस? तुझं अस्तित्व माझ्या आजूबाजूला आहे हे सिद्ध करून दाखव की. पण आता बस झालं. इतक्या वर्ष ज्या गोष्टी अशक्य होत्या त्या गोष्टी तू घडवून आणल्या, पण मी ज्या गोष्टीची अगदी चातकासारखी वाट बघत आहे तीच गोष्ट तू घडवून आणली नाहीस. पण मी सुद्धा तुझा पाठपुरावा अजिबात सोडणार नाही. हे बघ, माझ्या जयदीप गौरीची शेवटची आठवण ही बांगडी, आज मी तिला जलसमाधी देणार आहे असं म्हणत माई तेथून जाण्यासाठी निघतात. त्याच वेळेला माई जिथे राहत असतात तो व्यक्ती बाहेर येतो आणि माईंना विचारतो, ए म्हातारे, कुठे निघालीस? तर माई सांगतात, ही बांगडी मी विहिरीत टाकायला चालले. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो, अगं पण ती सोन्याची आहे ना? माई सांगतात, हो सोन्याची आणि माझ्या जयदीप गौरीची शेवटची आठवण, आज मी तिला जलसमाधी देणार, मग बघूयात या देवीला माझ्यासाठी पाझर फुटतो की नाही, असं म्हणत माई तेथून जाण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे राज म्हणत असतो, आयडे मला यंदा राजावाडीच्या यात्रेला यायला जमेल असं वाटत नाही. तेव्हा विमल सांगते, कोणी कोणतीही कारणे द्यायची नाही, आपण सर्वांनी यंदा राजावाडीच्या पालखीच्या दर्शनाला जायचं म्हणजे जायचंच. तर राज म्हणत असतो, आयडे अगं मला खूप कामं आहेत. तेव्हा विमल म्हणते, एकदा सांगितलेलं कळत नाही का, जायचं म्हणजे जायचंच. तेव्हा पाहुणी म्हणते, ए राजा, अरे लहान होतो तेव्हा आपण राजावाडीला गेलो होतो, त्यानंतर काही ना काही कारणामुळे आपल्याला जाता आलं नाही. आता आईची एवढी इच्छा आहे तर आपण जाऊयात ना. तेव्हा सावरी विचारते, काय गं पाहुणे, तिची इच्छा आहे की तुझी? बघूयात आता देवी तुझी इच्छा पूर्ण करते की नाही. त्यावर पाहुणी म्हणत असते, देवी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारच. तर विमल म्हणते, ए राजा, यावर्षी आपल्या गावाचा उत्सव झाला नाही, मग आपण राजावाडीला तरी जाऊयात. तर दुसरीकडे माई त्या विहिरीजवळ येतात आणि म्हणतात, देवी आई, तुझ्या उत्सवाच्या पालखीचा शेवट होईपर्यंत जर तू मला जयदीप गौरीची भेट घडवून आणली नाहीस ना, तर मी तुझ्या पायाशी माझा जीव सोडेन आणि उत्सव संपेपर्यंत मी अन्नाच्या कणाला देखील शिवणार नाही. आणि जर तू माझी इच्छा पूर्ण केली नाहीस ना तर मी मरून जाईल, परंतु अन्नाच्या कणाला शिवणार नाही. तर दुसरीकडे नित्या ही अधिराजच्या घरी येते. तिला पाहून सावरी रागानेच विचारते, काय काम आहे? तेव्हा नित्या सांगते की मला जरा विमल मावशींशी बोलायचं होतं. तेव्हा सावरी नित्याला आतमध्ये घेऊन येते. तर सर्वजण नित्याकडे रागाने पाहत असतात. विमल तिला बसण्यासाठी खुर्ची देते आणि काय काम होतं असं विचारू लागते. तेव्हा आता नित्या सांगते, मावशी, मला आजपर्यंत ज्या गोष्टी कोणी शिकवल्या नाही ना त्या मला तुमच्याकडून शिकायला मिळाल्या. नातं काय असतं, आपले मतभेद, भांडणं, राग बाजूला ठेवून नातं कसं जपायचं असतं, हे सगळं काही मी तुमच्याकडून शिकले. आणि आज तर तुम्ही मला सरळ सरळ सांगितलं की काल मी जे काही वागले ते तुम्हाला अजिबात पटलेलं नाही, पण मावशी मला त्याचा राग नाही आला, उलट मी तुम्हाला सॉरी म्हणण्यासाठी इथे आले आहे, फक्त तुम्हालाच, असं म्हणत नित्या लगेच अधिराजकडे पाहते. तेव्हा नित्या म्हणत असते, मावशी प्लीज तुम्ही तुमचा हा राग बाजूला ठेवाल का माझ्यासाठी? तर सावरी अधिराजला म्हणते, दाद्या अरे अजून झाली की नाही तुझी पूजा करून? अरे मला कॉलेजमध्ये जायला उशीर होतोय. तेव्हा आता जयदीप लगेच पूजा करून तेथून उठू लागतो. तर इकडे माई अंबाबाईला म्हणत असतात की आता माझं काय करायचं ते तूच ठरव, तुझं अस्तित्व माझ्या आजूबाजूला आहे हे सिद्ध करून दाखव. म्हणून माई जगदंब नावाचा जप करत जयदीप गौरीची जी शेवटची आठवण बांगडी असते ती लगेच विहिरीमध्ये फेकून देतात. तर इकडे जयदीप हा पाटावरून उठू लागतो. तेव्हा जयदीपच्या हातामध्ये हळदी कुंकवाचं ताट असतं. जयदीपचा पाय पाटावरून घसरतो, त्याच्या हातातील ताटवर उडतं आणि त्यातील कुंकू हे नित्याच्या भांगामध्ये जाऊन पडतं आणि तो प्रसंग पाहून सर्वांच्याच पायाखालची जमीन हादरते. तेव्हा विमल विचारते, राजा अरे हे काय केलंस तू? तेव्हा पाहुणी म्हणते, तो काय कायमचा रंग आहे का, बघा एका मिनिटात पुसते. म्हणून पाहुणी आपल्या ओढणीने नित्याच्या कपाळावरील ते कुंकू पुसायला जाते. तेव्हा विमल लगेच पाहुणीचा हात पकडत म्हणते की कुणाच्याही दुसऱ्यांच्या कपाळावरील कुंकू आपण पुसायचं नसतं, त्यांच्या कपाळावर ते पडलं ना मग त्या ठरवतील काय करायचं ते. तर पाहुणी म्हणत असते, पण आई हे कुंकू राजच्या हाताने लागलं ना. तर राज म्हणत असतो, चुकून झालं, मी मुद्दाम नाही केलं. नित्या म्हणते, तुमची काही चूक नाही, माझीच वेळ चुकली, जाते मी. तर विमल म्हणते, मॅडम जाते नाही तर येते असं म्हणावं. तेव्हा येते मी असं म्हणत नित्या लगेच तेथून निघून जाते. तर इकडे माई धोंडीबाला म्हणत असतात की आता जर तिने माझी इच्छा पूर्ण केली नाही ना तर मी माझा जीव सोडणार. तेव्हा तो व्यक्ती आणि बाई म्हणत असतात, अगं आजे तू आम्हाला पाहिजे आहेस, चल बरं असं बोलू नकोस, दोन घास खाऊन घे. परंतु माई नकार देत म्हणतात, जर जयदीप गौरी मला भेटणार नसतील तर माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? तेव्हा तो व्यक्ती म्हणत असतो, अगं गावामध्ये आता पालखी उत्सव आहे की नाही, आणि त्यात जर तुला काही झालं तर गावकऱ्यांच्या आनंदावर विरजण पडेल. तर माई म्हणत असतात की मला तुमच्या कुणाच्याही आनंदावर विरजण टाकायचं नाही, पण तिला जर माझी इच्छा पूर्ण करायची असेल ना तर तिला जयदीप आणि गौरीला या उत्सवामध्ये बोलवावंच लागेल. तेव्हा ती बाई म्हणते, खुळी आशा आहे हिची, जर यायचेच असते तर एवढ्या वर्षात आले नसते का? तर माई जगदंब नावाचा जप करू लागतात. तर इकडे विमल म्हणत असते, आज माझ्या पोराच्या हातून हे काय घडलं, याचा अर्थ मी काय समजायचा, म्हणून ती राजची दृष्ट काढून टाकते. तो प्रसंग विमलच्या डोळ्यासमोरून जात नसतो. तर इकडे पाहुणी रागारागात भाजी चिरत म्हणत असते की हा योगायोग माझ्या बाबतीत का नाही घडला, मी इतकी वर्ष या घरात राहते आणि ती मॅडम काल नाही आली तर तिच्या भांगात कुंकू पडलं, जर ती माझ्या आणि राजच्या मध्ये आली ना तर तिचीसुद्धा या भाजीसारखी हालत करून टाकेन.
तेव्हा सावरी म्हणते, का उगीच पराचा कावळा करतेस? अगं चुकून दादाच्या हातातून ते कुंकू पडलं, काय लगेच त्यांचं लग्न नाही झालं? तर पाहुणी म्हणते, ते तर मी अजिबात होऊ देणार नाही. तर इकडे राज विमलला म्हणतो, ती मॅडम म्हणजे माझी आणि गावाची दुश्मन आहे. तिने देवीचा उत्सव थांबवला. जोपर्यंत मी देवीसमोर तिला झुकवत नाही ना तोपर्यंत शांत बसणार नाही. तर सावरी विचारते, पण हे सगळं तू कसं करणार आहेस? राज सांगतो की अजून मी विचार केला नाही आणि सावरीला कॉलेजमध्ये सोडवण्यासाठी जातो. तेव्हा विमल विचार करते, देवी आई माझ्या मुलाच्या आयुष्यामध्ये तू हे काय वाढवून ठेवलंस, सगळं काही सांभाळून घे. त्यानंतर रात्री अधिराज हा देवी आईसमोर बसून प्रार्थना करत म्हणतो की सगळ्या गावासमोर मी शब्द दिला आहे, आता तो शब्द कसा पूर्ण करायचा याचा मार्ग तूच दाखव. त्याच वेळेला कोणीतरी बाई बाहेर येते आणि ती मोठ्याने ओरडतच म्हणते, दाखवणार दाखवणार, तीच तुला मार्ग दाखवणार, कारण तिनेच मांडलाय हा खेळ आणि तीच दाखवणार तुला तुझ्या जन्माचा मेळ. अरे तिची पालखी उचलत आहे, तिच्या पालखीबरोबरच तुझा रस्तासुद्धा मोकळा होणार. पण एक गोष्ट ध्यानात ठेव, तू यात एकटा नसणार आहे, तुझ्या जोडीला आणखी कोणीतरी असणार आहे. तेव्हा त्या बाईचे बोलणे ऐकून राजला मोठा धक्काच बसतो. तेव्हा तो झोपेतून डचकूनच ओरडून उठतो, कारण ते सर्व राजचं स्वप्न असतं. विमल विचारते, राजा काय झालं, काही वाईट स्वप्न बघितलंस का? तर राज म्हणतो काही नाही. तर राज विचार करतो, कोणीतरी जोडीदारीन पाहिजे, म्हणजे देवी आई तूच मार्ग दाखवलास म्हणून राज खुश होतो. तर इकडे नित्या म्हणत असते, त्या राजने मला 2 दिवसांची मुदत दिली ना, त्यातील एक दिवस तर संपला, एका दिवसात तो काय करणार आहे? त्या राजची जमीन घेतल्याशिवाय मी काय शांत बसणार नाही. तर तेवढ्यात राज तिथे येतो आणि नित्याला विचारतो, मॅडम पालखीला येता का? अहो मला देवी आईने सांगितलं एकटा अजिबात यायचं नाही, कोणीतरी जोडीदारींसोबत घेऊन यायचं, मग तुम्ही येता का माझ्यासोबत? तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अधिराज नित्यासोबत एक डील करतो. ती जर पालखीसाठी येणार असेल तर तो त्याची जमीन नित्याला देण्यासाठी तयार होतो. तर पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.